आप सभी को रमजान मुबारक. शुभेच्छुक कुलपती डॉक्टर पी ए इनामदार युनिव्हर्सिटी, अध्यक्ष महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटी पुणे, अध्यक्ष मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड पुणे, संस्थापक अहुरा बिल्डर्स. रमजान मुबारक. रमजानच्या पवित्र महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक मुस्लिम cooperative bank limited Pune, chairman recovery committee. Ramzan मुबारक. शुभेच्छुक सुप्रसिद्ध कव्वाल हाजी सुलतान नाजा पुणे, यूट्यूब चॅनल सुलतान नाजा ऑफिशियल, मोबाईल नंबर सात सात शून्य नऊ पाच पाच दोन सात आठ सहा. मोदी सरकारने मोदी सरकारने लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना जाणीवपूर्वक मतांचे राजकारण करत धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी सी ए हा कायदा लागू केला आहे. या निर्णयाचा पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेतर्फे इचलकरंजी प्रांताधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध करण्यात आला आहे. पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष आठवले, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तौफिक किल्लेदार, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जयसिंग कांबळे यांनी प्रांताधिकारी कार्यालयातील शिरस्तेदार नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आले. भारतीय संविधानाने नागरिकत्वाची जी आचारसंहिता लागू केली आहे यामध्ये व्यक्तीसाठी आहे, ती कोणा कोणत्याही जातीला किंवा धर्माला नाही. मग भाजपा हे सरकार जाणीवपूर्वक मुस्लिम धर्मीय वगळून बाकी सर्व धर्मीयांच्या नागरिकांना भारतीय नागरिकत्व देणे म्हणजे संविधानालाच लाथाडल्यासारखे आहे. धर्मनिरपेक्ष लोकशाही हा संविधानाचा आत्मा आहे, तोच उद्ध्वस्त करून मनुस्मृती लादण्याचे षडयंत्र मोदी, शहा आणि भाजपा सरकार करत आहे. हिंदू राष्ट्राच्या नावाखाली या देशातील मुस्लिम धर्मी वगळून अल्पसंख्याक समाजातील भावा बहिणींना अन्यायकारी या कायद्याचा आम्ही निषेध करून केंद्र सरकारच्या या निर्णयाचेही विरोध करून हा अन्यायी संविधान विरोधी कायदा मागे घ्यावा असे आवाहन करत आहोत. जर का जबरदस्तीने हा कायदा लागू करण्याचा प्रयत्न केल्यास पुन्हा देशव्यापी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देत आहोत, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर कुमार कांबळे, राजू पेंढारी, सलीम सनदी आदींच्या सह्या आहेत.
पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना संस्थापक राष्ट्रीय नेते आदरणीय फिरोज मुल्ला सर यांच्या आदेशानुसार काल भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी जो सी ए कायदा लागू केला त्याची अंमलबजावणीचे निर्देश दिले गेले. हा जो कायदा आहे दोन हजार एकोणीसमध्ये पारित झाला, पण गेल्या सहा वर्षापासून याची अंमलबजावणी झाली नव्हती. याचं कारण प्रामुख्याने होतं की हा जो कायदा आहे हा संविधान विरोधी आहे. भारत भारत शासन, भारत सरकार हे धर्मनिरपेक्ष राज्य असताना, संविधानामध्ये धर्मनिरपेक्ष राज्य असताना या ठिकाणी केवळ मुस्लिम धर्मीय वळगू वगळून इतर धर्मीयांना सी ए ए कायद्याअंतर्गत या ठिकाणी केंद्र सरकारनं हा कायदा लागू केलेला आहे. हा कायदा एकतर्फी आहे, हा कायदा मुस्लिम धर्मीयाच्या विरोधात आहे आणि याच्यानंतर सी ए ए आणि एन आर सी हे संलग्न आहेत. कद यदा कदाचित एन आर सीच्या माध्यमातून तुम्हाला ज्या वेळेला तुमचं नागरिकत्व सिद्ध करण्याची पाळी येईल तेव्हा तुमचा महसूल पुरावा तुम्हाला दाखवावा लागणार आहे आणि हा महसूल पुरावा या भारत देशामधले भटक्यामुक्त जाती जमातीमध्ये महसूल पुरावा या ठिकाणी आढळत नाही, मुस्लिमांच्यामध्ये आढळत नाही. आणि जे जे भूमिहीन आहेत मग त्याच्यामध्ये ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील आणि धार्मिक अल्पसंख्याक असतील, याच्यामध्ये भूमिहीनांचा मोठा एक जनसंख्या या भारतामध्ये आहे. आणि म्हणून महसूल पुरावा हा जर गृहीत धरला गेला तर मोठ्या पद्धतीनं भारतामध्ये या ठिकाणी त्यांचं नागरिकत्व सिद्ध करायला अडथळा निर्माण होणार आहे आणि हा कायदा संविधान विरोधी असल्यामुळं आम्ही याचा या ठिकाणी प्रांत कार्यालयाच्या समोर जाहीर निषेध करत आहोत. आणि या संदर्भातलं आपण लेखी निवेदन आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जयसिंग कांबळे साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तौफिकभाई किल्लेदार, त्याचबरोबर आपल्या सोबत आलेले सलीम संधी या ठिकाणी शिष्टमंडळाने आता संजय काटकर साहेबांना नायब तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल राज्य सरकार, केंद्र सरकार आणि राष्ट्रपती कार्यालयाने घ्यावी आणि हा कायदा त्वरित त्वरित हा कायदा रद्द करावा अशी आमची मागणी आहे. जर सरकारने याची दखल नाही घेतली तर मोठ्या पद्धतीने देशामध्ये जन आंदोलन उभं केलं जाईल याचा आमचा गर्भित इशारा आहे.